नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती बोरकर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर तसेच ॲप्सवर आपले स्वागत आहे. तर मागील प्रकरणामध्ये आपण क्षेत्रफळ म्हणजे महाराष्ट्र राज्याचे प्रशासकीय विभाग बघितले होते आणि त्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश होतो हे आपण मागील प्रकरणामध्ये बघितलेलं आहे. तर आपण आजच्या व्हिडिओला काय बघणार ते बघू. तर महाराष्ट्रामध्ये प्रश्न काय विचारतो, तर महाराष्ट्राच्या क्षेत्रफळानुसार क्रम विचारला जातो. तर क्षेत्रफळानुसार क्रम विचारायला गेला तर लक्ष द्या, महाराष्ट्राच्या क्षेत्रफळानुसार उतरता क्रम जर विचारला तर सर्वात जास्त क्षेत्रफळ कोणत्या प्रशासकीय विभागाचे आहे, तर औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागाचे, छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागाचे क्षेत्रफळ हे सर्वात जास्त आहे. दुसऱ्या नंबरला येतो नाशिक, तिसऱ्या नंबरला पुणे, नंबर 4ला नागपूर, नंबर 5ला अमरावती आणि नंबर 6ला कोकण प्रशासकीय विभाग आहे. नंबर 1 बघा, विचार करताना औरंगाबाद, नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती, कोकण. पुन्हा एकदा रिपीट करतो, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती, कोकण. चला पुन्हा एकदा रिपीट करू आपण, याला थोडं दूर ठेवू. तर काय विचार करायला गेलं तर औरंगाबाद, दुसरा तुमचा नाशिक, तिसरा विचार करायला पुणे, नंबर 4 नागपूर, नंबर 5 अमरावती आणि नंबर 6 कोकण या प्रशासकीय विभागाचा त्यामध्ये समावेश होतो. तर चला बघू औरंगाबाद प्रशासकीय विभागात. औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, पुन्हा रिपीट करतो मी, संभाजीनगरमध्ये 8 जिल्हे आहेत. छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागामध्ये 8 जिल्ह्यामध्ये नंबर 1ला बघा, नंबर 1ला आहे बीड, क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा कुठला, छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागातील नंबर 1ला कोण आहे, बीड. क्षेत्रफळ आहे 10,693 चौरस किलोमीटर. नंबर 2 नांदेड, 3 औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, 4ला जालना, 5ला उस्मानाबाद, त्यालाच नाव आहे धाराशिव, नंबर 6ला लातूर, नंबर 7ला परभणी, नंबर 8ला हिंगोली. म्हणजे उतरता क्रम पाठांतर करायला गेलं नंबर 1 बीड, नांदेड, औरंगाबाद, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी आणि हिंगोली. पुन्हा एकदा रिपीट करतो, नंबर 1ला बीड, नंबर 2ला नांदेड, नंबर 3ला छत्रपती संभाजीनगर, 4ला जालना, 5ला धाराशिव, 6ला लातूर, 7ला परभणी आणि 8ला हिंगोली या क्षेत्रफळानुसार क्रम लागतो. दुसरा प्रशासकीय विभाग घेतला नाशिक, कोणता आहे सर्वात मोठा, नाशिक. नाशिकमध्ये सर्वात मोठा आहे अहमदनगर, त्यालाच म्हटलेलं आहे अहिल्यानगर, त्याचं दुसरं नाव काय आहे, अहिल्यानगर. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा जरी विचारला तरी तुमचा अहिल्यानगर येतो. म्हणून महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागाच्या क्षेत्रफळानुसार दुसरा क्रमांक लागतो नाशिक प्रशासकीय विभागाच्या, त्याच्यामध्ये नंबर 1ला आहे अहमदनगर, अहिल्यानगर.
नंबर 2 नाशिक, नंबर 3 जळगाव, नंबर 4 धुळे आणि नंबर 5 नंदुरबार जिल्ह्याचा समावेश होतो. अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांचा समावेश यामध्ये केलेला आहे. म्हणजे नाशिक प्रशासकीय विभागामध्ये एकूण 5 जिल्हे असून 5 जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर हा सर्वात मोठा जिल्हा आहे. त्यानंतर नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार याचा समावेश केलेला आहे. नंबर 3चा प्रशासकीय विभाग आहे पुणे. पुणे प्रशासकीय विभागात सुद्धा 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. 5मध्ये सर्वात मोठा जिल्हा आहे पुणे. नंबर 2ला सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर. म्हणजे बघा, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर. पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर. पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. क्षेत्रफळानुसार पुणे प्रशासकीय विभागाचा तिसरा क्रमांक लागतो. नंबर 4चा प्रशासकीय विभाग आहे नागपूर. नागपूर प्रशासकीय विभागामध्ये 6 जिल्ह्यांचा समावेश होतो. किती जिल्ह्यांचा? 6 जिल्ह्यांचा समावेश होतो. नंबर 1ला सर्वात मोठा जिल्हा आहे गडचिरोली, नंबर 2 चंद्रपूर, नंबर 3ला नागपूर, 4 वर्धा, 5 गोंदिया आणि 6 भंडारा. नंबर 1 गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गोंदिया आणि भंडारा. गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा. गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गोंदिया आणि भंडारा. त्याच्यानंतर 5व्या क्रमांकाचा प्रशासकीय विभाग आहे अमरावती प्रशासकीय विभाग. नंबर 5 जिल्हे या प्रशासकीय विभागामध्ये आहेत. नंबर 1ला यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला आणि वाशिम. यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला आणि वाशिम. पाठांतरच करावं लागेल आपल्याला क्रम. यवतमाळ, अमरावती, काय म्हटलं मी? यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला आणि वाशिम. आणि शेवटचा 6व्या नंबरचा प्रशासकीय विभाग आहे तो म्हणजे मुंबई प्रशासकीय विभाग. 6व्या नंबरचा प्रशासकीय विभाग आहे आणि याच्यामध्ये जिल्हे आहेत 7. नंबर 1ला आहे रत्नागिरी, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग. बघा, नंबर 1 रत्नागिरी, रायगड, पालघर, रत्नागिरी, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग. त्याच्यानंतर 5व्या नंबरला येतो ठाणे, मग येतो मुंबई उपनगर आणि सर्वात शेवटी येतो मुंबई शहर. या तुमच्या जिल्ह्यांच्या याच्यामध्ये समावेश दिलेला आहे. आता यामध्ये परीक्षेला प्रश्न विचारला जातो. परीक्षेला प्रश्न काय विचारला जातो लक्ष द्या मित्रांनो. परीक्षेला प्रश्न येतो की महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर अहिल्यानगर हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे आणि त्याचे क्षेत्रफळ आहे 17,048 चौरस किलोमीटर. तर महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा आहे मुंबई शहर आणि मुंबई शहरचं क्षेत्रफळ आहे 157 चौरस किलोमीटर.
क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्ह्याचा विचार, क्षेत्रफळाने सर्वात मोठा प्रशासकीय विभाग केला तर औरंगाबाद येतो आणि क्षेत्रफळाने सर्वात लहान प्रशासकीय विभाग घेतला तर कोकण प्रशासकीय विभाग येत असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. जिल्ह्यानुसार सर्वात मोठा प्रशासकीय विभाग घेतला तर जिल्ह्यानुसार सर्वात मोठा प्रशासकीय विभाग तुमचा कोणता आहे तर छत्रपती संभाजीनगर आहे. आणि जिल्ह्यानुसार सर्वात लहानाचा विचार करायला गेला तर तीन सारखे आहेत, एक नाशिक, दुसरा पुणे आणि तिसरा अमरावती. या तीनही प्रशासकीय विभागामध्ये 5-5 जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यानंतर आणखी महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे काय, तर तालुक्यांचा समावेश कोणता, तर क्षेत्रफळाने सर्वात मोठा कोणता, तर क्षेत्रफळाने सर्वात मोठा छत्रपती संभाजीनगर 76 तालुके त्यामध्ये येतात. तर क्षेत्रफळाने सर्वात लहान आहे तो म्हणजे मुंबई शहर, सॉरी कोकण, कोकणमध्ये 50 तालुक्यांचा समावेश होत असतो. म्हणून सर्वात जास्त तालुके असणारा प्रशासकीय विभाग कोणता, तर सर्वात जास्त तालुके असणारा प्रशासकीय विभाग हा तुमचा कोणता दिलेला आहे तर छत्रपती संभाजीनगर आहे. आणि सर्वात कमी असलेला कोणता, तर तुमचा कोकण हा प्रशासकीय विभाग दिलेला आहे, छत्रपती संभाजीनगर. आता क्षेत्रफळानुसार प्रादेशिक विभागाचा उतरता क्रम घेतला तर प्रादेशिक विभागाचा उतरता क्रमामध्ये बघा बेटा हो, तर सर्वात आधी 5 प्रादेशिक विभाग कोणते, तर नंबर 1ला येतो तुमचा विदर्भ. नंबर 1ला कोणता आहे, विदर्भ हा प्रशासकीय विभाग आहे. नंबर 2ला विचार करायला गेला तर पश्चिम महाराष्ट्र, नंबर 3ला मराठवाडा, नंबर 4ला कोकण आणि नंबर 5ला तुमचा खानदेश दिलेला आहे. म्हणजे 5 प्रादेशिक विभागाचा समावेश यामध्ये होताना दिसून येतो. मग विदर्भामध्ये आपण थोडक्यात जिल्हे बी बघू. विदर्भ जिल्ह्याचा विचार करायला गेला तर 11 जिल्हे विदर्भात आहेत. पश्चिम महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत, तर पश्चिम महाराष्ट्रात 7 जिल्ह्यांचा समावेश होतो. मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यात 8 जिल्ह्यांचा समावेश होतो. कोकणाचा विचार केला तर कोकणामध्ये 7 जिल्ह्यांचा समावेश होतो आणि खानदेशाचा विचार केला तर खानदेशामध्ये 3 जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणजे असे एकूण तुमचे किती जिल्हे होतात, तर असे एकूण तुमचे 36, 11 आणि 7 हे 18 होतात. 18 आणि 8 26, 26 आणि तुमचे 7 म्हणजेच 26 आणि 4 30 आणि 3 33, 33 आणि 3 36 असा जिल्ह्यांचा समावेश होतो. म्हणजेच क्षेत्रफळाचा जर विचार करायला गेलं, क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा प्रादेशिक विभाग कोणता, तर तुमचा विदर्भ हा प्रादेशिक विभाग क्षेत्रफळाने सर्वात मोठा आहे. आणि सर्वात लहान कोणता, तर तुमचा सर्वात लहान जिल्ह्यानुसार जरी कोणता जरी विचारलं तरी खानदेश तुमचा येत आहे. आता क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे 5 जिल्हे कोणते किंवा पहिले 5 जिल्हे कोणते याचा विचार केला तर सर्वात पहिले 5 जिल्ह्यामध्ये एक नंबरला येतो अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, त्याचं क्षेत्रफळ आहे 17,048. नंबर 2ला आहे तुमचा पुणे, नंबर 3ला आहे नाशिक, नंबर 4ला आहे सोलापूर आणि नंबर 5ला आहे तुमचा गडचिरोली. जर तुमचा विचार करायला गेलं तर सर्वात लहान जिल्हे कोणते क्षेत्रफळानुसार, तर मुंबई शहर, मुंबई उपनगर, भंडारा, ठाणे आणि त्याच्यामध्ये हिंगोलीचा समावेश होत असतो. म्हणून या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला एवढा भरपूरशा माहिती तुम्हाला दिलेली आहे. चार्ट तुमच्या नजरेच्या पुढं आहे. चार्टनुसार तुम्ही डायग्राम काढून घ्यायची आणि डायग्राम तुम्ही व्यवस्थित समजून घ्यायची. 5 ते 7 वेळा काढायचं. क्षेत्रफळ पूर्ण लिहून नाही काढले तरी चालेल, म्हणजे तुम्हाला हा इथपासनं जे दिलेले क्षेत्रफळ आहे हे पूर्ण क्षेत्रफळ नाही लिहून काढले तरी चालते. फक्त मी सांगितलं सर्वात जास्त कोणाचा आणि सर्वात कमी कोणाचं, एवढे जरी लिहिले तरी चालेल. या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित चार्ट करा. त्याला दिवसातून तुम्ही ज्या दिवशी शिकलाल त्या दिवशी 5 वेळा लिहून काढा, दुसऱ्या दिवशी 3 वेळा, 2 वेळा, 1 वेळा असं, आणि नंतर आठवड्यातून एकदा जरी तुम्ही बघितले तरी तुम्ही त्यामध्ये आरामात पाठांतर राहील, कधीही विसरणार नाही. याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे.